नमस्कार, मी Dr Tara Patil. आज मी तुम्हाला बद्धकोष्ठता या विषयावर थोडक्यात माहिती देणार आहे आणि त्याच्यावर उपचार काय ते सांगणार आहे. तरी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग आपण बद्धकोष्ठता, आजकाल बद्धकोष्ठता हा विषय म्हणजे कॉमन होऊन गेलेला आहे. कारण प्रत्येक माणूस जेव्हा डॉक्टरकडे जातो तेव्हा त्याला फक्त पहिला प्रश्न असतो संडास साफ होत नाही, म्हणजे कॉन्स्टिपेशन. तर ते कशामुळे होते? कारण लोकांची खाण्यापिण्याची सगळी दिनचर्याच बिघडून गेलेली आहे आणि खाण्यावर नियंत्रण नाही, त्याच्यामुळे बद्धकोष्ठता होते. काही लोक जास्त पाणी पित नाही आणि पाणी प्यायलं तरी पण काही काला खूप घाम येतो ना, त्या घामातनं निघून जातो. तर आपण अशा वेळेला चिंताग्रस्त माणसालाही होऊ शकतं असं, किंवा कोणाला मधुमेह पेशंट असेल किंवा काही ना काही आतड्याचा आजार किंवा कॉन्स्टिपेशन कसा होतो. कॉन्स्टिपेशन खूप वेळा संडासची भावना झाली तरीसुद्धा संडासला न जाता ते तसंच दाबून ठेवणं, किंवा आजकाल धावपळीच्या याच्यामध्ये संडास आलं असेल तरी ते जाण्यासाठी त्यांना वेळ नसतो आणि ते तसंच पोटात पडून राहतं आणि गुदाशयात ते साठल्यामुळे मग त्याच्यातलं पाणी जे असतं अन्नपचन होते, पण अन्नपचन झाल्यानंतर अन्नरस तयार होऊन तो अन्नरस इतरत्र शोषला जातो आणि पाणी इतरत्र शोषलं जातं आणि तो मळ तसाच पडून राहतो आणि त्याच्यामुळे विसर्जन करायला गेल्यावर जेव्हा शौचाला जातो माणूस त्यावेळेला मग खूप कठीण आणि अशा गाठीसारख्या पडतात. मग त्या गाठी पडतात तेव्हा कधी कधी माणसाला खूप त्रास होतो, बेचैन होतं, डोकं दुखतं, घाम येतो, असं होत असतं. तर हे व्हायला नको आणि हा आजार सहज बरा व्हावा त्याच्यासाठी अनुपान भेदानुसार मधाचा उपयोग मी आज सांगणार आहे. तर दूध 200 ग्रॅम आणि मध 10 ग्रॅम किंवा 20 ग्रॅम मध घेऊन ते रात्री झोपताना प्यायल्यास सकाळी शौचास साफ होतो आणि शौच साफ करण्यासारखं मधासारखं दुसरं औषध नाही रेचक म्हणून आणि गोड मधुर शक्ती देणारं असं हे औषधी आहे आणि अन्नही आहे. त्याच्यामुळे आपण त्याचा जरूर वापर करून बघावा आणि वापर केल्यानंतर कमीत कमी 15 दिवस तरी हा नित्यनेम चालू ठेवा. आपला कोठा पोट साफ व्हायला मदत होईल आणि तसं झाल्याने कायमचं चालू ठेवा. हे काय अन्नरस आहे आणि अन्न घेतल्याने त्याच्यापासून काही नुकसान होत नाही. धन्यवाद.